जय हिंद. चंद्रकांत सोपान शिंदे, गट नंबर दोनशे सत्तावीस, मौजे शहापूर, सर्वे नंबर एकशे चाळीस या ठिकाणी माजी सैनिक चंद्रकांत सोपान शिंदे यांच्या शेतामध्ये हे रस्ता अडवलेला, पी डब्ल्यू डी विभागाचा रस्ताचं काम अडवलेलं आहे. या ठिकाणी बारा फूट असताना मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ धाराशिव येथे, औरंगाबाद येथे बारा मीटरचं पी डब्ल्यू डीचं आहे म्हणून त्यांनी कागदपत्र, खोटे कागदपत्र सादर केलेले आहेत. त्याबद्दल या ठिकाणी मोजणी केली असता बारा फुटाचाच रस्ता आहे आणि हा रस्ता कमी जास्त पत्रक झाल्याने नकाशावरती गाडी रस्ता आहे, बैलगाडी रस्ता. हे सर्व हे माझ्या मालकीचं क्षेत्र आहे. या ठिकाणी मी अडवलेलं आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त ही जे वर नवीन रोड हा समोरचा बनलेला आहे, या ठिकाणी नवीन नॅशनल हायवे क्रमांक सहाशे बावन्न तुळजापूर नळदुर्ग अक्कलकोट हा अनधिकृतपणे बनवला गेलेला आहे. याला न कुठला कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्यात आलेला नाही. धन्यवाद.